AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
सध्या स्थितीत अहेरी शहरातील मुख्य मार्गासह अहेरी आलापल्ली रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या संदर्भात बांधकाम विभागाचे लक्ष वेधूनही बांधकाम विभागाने कोणतीही कारवाई न केल्याने शनिवारी दिनांक सहा डिसेंबर रोजी माजी राज्यमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अहेरी येथील राजे विश्वेश्वरराव महाराज चौकात चक्काजाम आंदोलन पुकारले. यावेळी बांधकाम विभागाच्या अभियंत्याने तीन दिवसात रस्ता दुरुस्तीचे ठोस आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. विशेषतः अलीकडेच भाजपच्या अधिकाऱ्यांनी बांधकाम विभागाला रस्त्याच्या समस्येला घेऊन निवेदन सादर करीत तात्काळ रस्त्याची दुरुस्ती न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. मात्र त्यानंतरही बांधकाम विभागाने याकडे कमालीचे दुर्लक्ष केल्याने भाजप पदाधिकारी, व्यापाऱ्यांनी अहेरीच्या मुख्य चौकात रस्ता रोको आंदोलन पुकारले. या चक्काजाम आंदोलनादरम्यान अहेरी शहरातील वाहतूक काही तास ठप्प पडली होती. आंदोलनकर्त्यांची आक्रमक भूमिका लक्षात घेत बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित रव्वा यांनी आंदोलनस्थळी भेट देत लोक आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. पुढील तीन दिवसांत रस्ता दुरुस्तीचे काम होईल असे लेखी आश्वासन दिले. ठोस आश्वासनाअंती आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी आंदोलनाला बहुसंख्य भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक, कामगार, व्यापारी संघटना आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तसेच नागरिक सहभागी झाले होते. अहेरी शहरातून जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अवस्था गेल्या काही वर दिवसांत खूपच वाईट झाली आहे. सर्वत्र खड्डे पडले आहेत, ज्यामुळे नागरिक आणि शाळकरी मुलांसाठी प्रवास धोकादायक बनला आहे. खराब रस्त्यांमुळे अपघातांचे प्रमाणही वाढले आहे आणि रस्त्यावरून उडणाऱ्या धुळीमुळे व्यापारी समुदाय पूर्णपणे त्रस्त झाला आहे.